नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक 25/4/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील साई उपहारगृह येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आठवले गट राज्य संघटक DN दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार परिषदे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये महायुतीच्या उमेदवाराने त्यांची दखल घेतली नसल्याने ते नाराज असून देखील आठवले साहेबांच्या आदेशानुसार व पालकमंत्री संजयजी बनसोडे यांच्या शब्दाचा आदर करून पक्षाची शिस्त पाळून बेइमानी न करता महादेव जानकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे व जनतेला आव्हान करत जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या असेही या आव्हान करण्यात आले आहे.
पत्रकार परिषद घेण्यामागचा एकच उद्देश आहे की काही आमचे नकली पदाधिकारी ज्यांचं कुठल्याही प्रकारचे RPIमध्ये अस्तित्व नाही, जे काल परवा आलेले आहेत, ते उलटसुलट चर्चा करून, उलटसुलट फोटोग्राफी करून जे आठवले साहेबाचं जे म्हणजे त्यांचं अस्तित्व नाकारत आहेत, त्याबद्दलची ही आजची जी पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. आणि आम्ही सर्वजण, रानूबाई वायवळ असोत, जयप्रकाश शिंगोले असोत, मी असो, शेख सरफराज असो, हे सर्व पदाधिकारी 40 वर्षापासून आठवले साहेबासोबत एकनिष्ठ आहेत, रिपाईसोबत एकनिष्ठ आहेत. आम्ही कुठल्या आमच्यात नाराजी होती ते आम्ही आमचं समाधान झाल्यामुळं आणि पालकमंत्र्याच्या आश्वासनामुळं, आठवले साहेबांना शब्द दिल्यामुळं आम्ही आमची नाराजी स्थगित केली असून आम्ही आता कुठल्या प्रकारची मनात नाराजगी ठेवलेली नाही आणि बैमानीसुद्धा करणार नाही असे ठिकाणी मी ठाम सांगतो. आमच्या युतीचे उमेदवार महादेव जानकर जे आहेत ते 1.5 ते 2 लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशी या ठिकाणी खात्रीलायक आव्हान करतो आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सच्च्या कार्यकर्त्यांना असे आवाहन करतो की कुठल्याही प्रकारच्या कुणाच्याही स्टेटमेंटला बळी न जाता आठवले साहेबाचे जर हात बळकट करायचे असतील तर आपण सर्वांनी महादेव जानकर यांनाच मतदान करावे अशी या ठिकाणी घोषित करतो, आवाहन करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.